नमस्कार, Tejomay News Network मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर बघूया आजच्या ठळक बातम्या.
वाघेश्वर नगर वाघोली दगडखाण कामगार विकास परिषद महाराष्ट्राचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बी एम रेगे यांच्यासह शेकडो दगडखाण कामगार आणि आदिवासी बेमुदत अन्नत्याग सत्याग्रह करतात. कायमस्वरूपी शासन निर्णयाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत बेमुदत अन्नत्याग सत्याग्रह चालूच राहील, हा ठाम निर्णय पत्रकार परिषदेत झाला असून परिषदेत ॲडव्होकेट पल्लवी रेगे, वंदना भुजबळ, कांताबाई पवार, मरियाप्पा चौगुले, बाबाजी ढोणे, आदिनाथ चांदणे उपस्थित होते.
एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार मध्ये सुरू झालं. जो स्थलांतरित भटकंती करून येणारा जो मजूर वर्ग शहरामध्ये येतो तो गायरान जमीन किंवा सरकारी फड जमिनीवरती वास्तव्य करतो आणि मग त्यांना त्यांचे मूलभूत अधिकार सर्वांना मिळावे यासाठीची लढाई संतुलन संस्थेने तीस वर्षापूर्वी सुरू केली. आणि त्यातील एक महत्वाचा मुद्दा की या लोकांना राहण्यासाठी निवारा त्यांच्या हक्काचा मिळेल का या विषयावरती काम करत असताना दोन हजार मध्ये पुण्याचे कलेक्टर यांना आम्ही निवेदन दिलं, म्हणजे पंचवीस वर्षापूर्वी. त्याच्यानंतर सातत्याने मिटिंगा बैठका करून महाराष्ट्र महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या नियम एकोणीसशे एकाहत्तरच्या पंचेचाळीस कलमामध्ये अतिस्पष्ट लिहिलं की भूमिहीन मागासवर्गीयांना कलेक्टराने एक गुंठा जमीन विनामूल्य देणे आहे. हे कायद्यातील तरतूद असली तरी महाराष्ट्र शासनाकडे तशी तसं धोरण नव्हतं, म्हणून आम्हाला अनेक वर्ष या प्रशासनाने डावललं होतं. यासाठी दोन हजार सात मध्ये तहसीलदारचा अहवाल निघाला. दोन हजार सुमारे सात मध्ये ग्रामसभेचा ठराव घेतला लोकांना सतरा मध्ये जमीन देण्याचा, आणि दोन हजार अठरा मध्ये एक मोठं आंदोलन पुणे जिल्ह्यामध्ये झाल्यानंतर दोन हजार अठरा मध्ये पुण्याच्या कलेक्टरांनी मंत्रालयामध्ये महसूल विभागाला आपल्या वतीने निवेदन पाठवलं. दोन हजार अठरा ऑक्टोबर मध्ये पाठवल्यानंतर याच महिन्यामध्ये दोन हजार अठरा नोव्हेंबर शासनाने एक ऐतिहासिक निर्णय घेतला आणि महाराष्ट्र राज्यातील गायरान जमिनीवर जमिनीवर निवास परियोजनासाठी ज्यांनी अतिक्रमणे केलेली आहेत त्यांना भूमिहीन मागासवर्गीय यांना दीड गुंठा जमीन आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बलांना पाचशे स्क्वेअर फीट जमीन अशी मोफत शासनाने द्यायचा अशा प्रकारचा एक ऐतिहासिक निर्णय दोन हजार अठरा मध्ये झालेला आहे.